हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, तुझ्या दर्शनासी आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आषाढी एकादशी भगवत भक्तांच्या आयुष्यातील भक्तीत रमण्याचा महत्त्वाचा दिवस. या दिवशी पांडुरंगाचे आशीर्वाद मिळावेत म्हणून पूजा अर्चना आणि उपवास केला जातो. खरं तर आषाढी एकादशीला सर्व भाविक भक्तांचा उपवासच असतोच असतो. कोणीही असं नसतं की ज्याला उपवासच नाही. म्हणूनच आज आपण एकादशी म्हणजे काय, ती कशी करावी, एकादशीचा उपवास कसा करावा, तसेच त्याचे प्रभावशाली उपाय काय आहेत, हे सगळं आध्यात्मिक दृष्टीने समजून घेणार आहोत. पण त्याआधीच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, हा उपवासाचा खरा अर्थ आहे. उपवास करणे म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही. आपण काय करतो, दिवसभर उपवास करतो. उपवासाच्या नावाने भात, भाकरी, पोळी, भाजी खात नाही. थोडक्यात रोज जेवण जेवत नाही, पण फराळाच्या नावाखाली अगदी दिवसभर पोटभर खात असतो. अगदी जागा शिल्लक ठेवत नाही. अधिकाने झाली की मग सुस्ती येते, मग देवाचं नाव कसं घेणार, आठवणारच नाही. आणि मग उपवासाच्या दिवशी देवाच्या जवळ जाणं तर राहूच द्या, देवापासून दूर दूरच आपण जात राहतो. एकादशी आणि दुप्पट खाशी अशी अवस्था खरोखर सगळ्यांची होऊन जाते. म्हणूनच एकादशीला खरा पूर्ण अर्थ समजून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. एकादशीचा अर्थ असा आहे की आपली 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि 1 मन असे मिळून 11 अर्थात एकादश यांना एकत्र करून एकाच दिशेकडे म्हणजे आत्मस्वरूपाकडे, ईश्वराकडे वळवणे म्हणजे एकादशीचा उपवास करणे. आत्मस्वरूपी पांडुरंगाजवळ राहणे म्हणजे उपवास करणे. संतांनी वर्णन करून म्हटले आहे, देह ही पंढरी आत्मा पांडुरंग. मग आपण एकादशीला कोणत्या पद्धतीने उपवास केला पाहिजे? उपवासाच्या दिवशी आपलं मन शांत राहण्यासाठी फराळ हा अगदी अल्प प्रमाणात असावा. तसंच उपाशी सुद्धा राहू नये. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा हे ज्ञानेश्वरीमध्ये विशेष सांगितले आहे. जर योग्य आहार असेल तरच आपलं मन लवकर एकाग्र होतं आणि आपल्या उपास्य देवता याची पूजा मनोभावे करता येते. आणि ज्यांना आत्मज्ञान झालं आहे, आत्मदर्पण झालं आहे, त्यांना अनुसंधान साधन सोपं जातं. म्हणून एकादशी किंवा कोणताही उपवास करताना आपली कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय तसेच मन एकाग्र करून उपास्य देवतेच्या चरणाकडे लावावे, म्हणजे उपवास केल्याचे पुण्य आपल्या भाग्यात कमीत मिळते. वारकरी संप्रदायात एक महत्त्वाचा नियम आहे. एकादशीचा उपवास करताना म्हणतात, धरायला दशमी, करायला एकादशी आणि सोडायला द्वादशी. याचा गूढ अर्थसुद्धा हाच आहे की धरायला दर्शन म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय अधिक 5 कर्मेंद्रिय म्हणजे 10 म्हणजे दशमी. आता करायला एकादशी म्हणजे त्यात एक मन मिळवा म्हणजे झाले एकादश. एकादश म्हणजे 11 आणि सोडवायला द्वादशी म्हणजे याचा अर्थ 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, एक मन आणि 12वा आत्माराम अर्थात आत्मरूपी पांडुरंग. शेवटी तोच भवसागरातून आपल्याला सोडवत असतो. असाच एक एकादशीचा उपवास करता आला तर सोन्याहूनही पिवळं. आता या एकादशी उपवासाची दुसरी बाजूसुद्धा पाहिली पाहिजे. उपवासाच्या दिवशी काहीही न खाता केवळ शरीराला नाही तर विविध विकारापासून मनालाही उपवास घडवा म्हणून सत्संग करावा असं आध्यात्मिक शास्त्रात सुद्धा सांगण्यात आलेले आहे. उपवासाच्या दिवशी शारीरिक लंघन केल्याने शरीराचे विकार तर दूर होतातच, तसेच मनाचं लंघन केले तर मनाचे विकार सुद्धा दूर होतात. विषयांची आसक्ती दूर करण्यासाठी उपवासाच्या दिवशी मन हरी कीर्तनात भजनात रमवावं, अनन्य भावाने भगवंताला शरण जाऊन नामस्मरण करावे. हे सगळं ऐकून आता सुगरणींचा हिरमोड झाला असेल. आता यात काही शंका नाही, परंतु आपल्याला केवळ देहाचे नाही तर मनाचेही आरोग्य जपायचे आहे. ते सर्वस्वी तुमच्याच हातात आहेत. उपवासाच्या पदार्थाचे काय, तुम्ही इतर दिवशीही बनवून खाऊ शकता, पण उपवासाचा हेतू साध्य करायचा असेल तर त्यांना मनाचा उपवास घडणे अर्थात लंघन घडणे आवश्यक आहे. मग उपवासाच्या दिवशी काय खावावं आणि काय खाऊ नये, तर सगळ्यात महत्त्वाचं, शक्यतो आषाढी एकादशीच्या उपवासाला काहीही खाऊ नये. पण प्रत्येकाच्या शरीर प्रकृती वेगवेगळी असते, त्यामुळे ज्याला जसे झेपेल आणि तसं अल्पाहार घ्यावा शकतो. शक्यतो साबुदाणा, खिचडी, तेलकट तळलेले तुपकट हे पदार्थ खाऊ नये. फळे खावावेत किंवा दूध घ्यावे. उपवासाला काय काय खायचं या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा उपवासाच्या दिवशी हरिभजन कीर्तन कसं करायचं, आपल्याला सत्संग कसा घडेल याचा विचार करा, कारण उपवासाचा खरा अर्थ तोच आहे. यंदाच्या एकादशीला त्या मानाने उपवास करूया आणि विठ्ठल रुखुमाई नाम घेऊया. या आषाढीच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. त्याचबरोबर याच एकादशीला देवशयनी एकादशी, महाएकादशी, हरिशयन एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या एकादशीचे व्रत भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासास सुरुवात होते, त्यामुळे या दिवसापासूनच पुढे 4 महिने कोणताही शुभ कार्य केलं जातं नाही, कारण भगवान श्री हरी विष्णू हे 4 महिने योगनिद्रेमध्ये असतात अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा मात्र नक्की केली जाते, त्यामुळे इच्छित फळप्राप्ती होते. या दिवशी दानधर्म आवर्जून करण्याचा सुद्धा एक वेगळाच महत्त्व आहे. आता आपण आषाढी एकादशीचे भगवान शिवशंकराचे श्रीहरी विष्णूचे प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, एकादशीच्या दिवशी गंगाजलात तीळ मिसळून स्नान करावे. शक्य असल्यास तिळाचं उठणं करून लावावं. असे केल्याने व्यक्ती निरोगी राहते आणि पापे नष्ट होतात. तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर ते करणे टाळावे. नंबर 2, एकादशी दिवशी भगवान शिवशंकराची सुद्धा मनोभावे पूजा करावी. शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करत असताना स्वधा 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 असे 3 वेळा म्हणा. याशिवाय तुमची इच्छा असल्यास तुम्ही स्वधा पठण सुद्धा करू शकता. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतील, तुम्हाला सुख समाधान प्राप्त करतील. नंबर 3, स्वधा स्तोत्र म्हणजे काय तर हे ब्रह्मवैवर्त पुराणातील प्रकृती विभागात भगवान ब्रह्मदेवाने लिहिलेले आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने घरात सुख समृद्धी आनंद नांदतो. पितृपक्ष आणि श्राद्धाच्या दिवशी या स्वधाचे आवर्जून पठण केले जाते, इतरांना आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. नंबर 4, एकादशी दिवशी आवर्जून तिळाचे दान करावे. जितके जास्त तिळाचे दान कराल तितके जास्त वर्ष तुम्हाला स्वर्गाचे सुख मिळेल असे म्हणतात. तिळामध्ये लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तिळाचे दान केल्याने दारिद्र्य, दुःख व दुर्भाग्य दूर होऊन आर्थिक परिस्थिती सुधारते अशी धार्मिक श्रद्धा आहे. नंबर 5, जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल, राहू दोष असेल किंवा केतू दोष असेल, पितृदोष असेल तर एकादशी दिवशी काळे तीळ आवर्जून दान करावेत. यामुळे तुमचा जो काही अशुभ प्रभाव आहे, त्रास आहे तो दूर होईल. नंबर 6, वैवाहिक जीवनात वादविवाद होत असतील तर सकाळी स्नान करून तुळशी मातेला ज्यावेळेस तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस कलशामध्ये थोडासा गूळ, हळद, कुंकू, अक्षता मनोभावे अर्पण करावे आणि तुळशीला हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू अशा सौभाग्याच्या गोष्टी अर्पण कराव्यात. नंबर 7, आर्थिक अडचणीमुळे तुम्ही त्रस्त असाल, चिंतेत असाल तर एकादशीला श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करा आणि एका विड्याच्या पानावर ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहून भगवान श्रीहरी विष्णूच्या चरणावरती अर्पण करा. श्रीहरी विष्णू म्हणजेच आपले बाळकृष्ण, विठ्ठल, श्रीहरी महादेव यांच्या कुणाच्याही चरणाजवळ हे अर्पण केलं तरी सुद्धा चालते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.